आता जास्त बोलणार नाही, पाऊस भरपूर आहे, तुम्हाला गावी
ए बाबा, हलू नको, स्टँड हलायला सगळा. पाठी हो थोडासा, नाही तर तिकडे हो.
फक्त इतक्या पावसात, एवढ्या पावसामध्ये तुम्ही जे साथ दिली, हे दिवस बच्चू कडू आयुष्यभर विसरणार नाही, मेल्यानंतर विसरणार नाही.
अरे तुझं पाणी स्टँड उठायला लागला, परत बोलू नको प- पलटून. ए उचलला, चालू आहे ऑडिओ, राहू दे चालू.
ऑडिओ पॅक होतोय, ऑडिओ पॅक होतोय.
तुम्ही दाखवून दिलं का आम्ही हाडामासाचे शेतकरी आहे, दिव्यांग आहे, कष्टकरी आहे,
ए अरे पाणी सगळं येत आहे रे इकडे.
अरे काय कॅमेरा भिजवतो आता माझा, पन्नी लावू दे ना.
आम्ही भाड्यानं आणलेले लोक नाही, तर इमानदारीनं आलेली हे जनता आहे,
थांब ना, थांब ना, थांब ना, असं कर ना त्याला, असं धर ना.
हात काढ त्या.
हे तुम्ही दाखवून दिलं.
ए भाई, अरे ऑडिओ राहणे दे.
एवढ्या पावसात सुद्धा इंचभर सुद्धा आपण हटले नाही.
हा येते ऑडिओ, राहू दे.
तुमच्या या गोष्टीला बच्चू कडूचा मानाचा मुजरा.
अरे इकडं पाणी माझ्या लाईव्ह मध्ये पडतंय.
आणि लढाई आता सुरू झाली, लढाई अब शुरू हो गई है और सितंबर में ये लड़ाई को एंड करना है तो सरकार को एंड करेंगे.
ए ट्रॅक होऊ लागला रे ऑडिओ सगळा.
आता याच्यानंतर मुंबईला चलायची तयारी आहे का? का? सरकारनं जर ह्या चार वाजेपर्यंत कुठल्याही सूचना दिली नाही, पाच सप्टेंबरला पुन्हा एक चर्चा करून.
आहे रे, आहे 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 आहे
आज आम्ही पाहतो आमचे मोबाईल वगैरे सगळे बंद होते. आजचा दिवस आपण सरकारला दिला होता, पण पाच सप्टेंबर अखेरचा दिवस आणि बावीस सप्टेंबर शिवाजी पार्क.
आहे ना, आहे ना, ओके ना.
सगळ्याची तयारी आहे. हे लढाई कष्टकऱ्यांची आहे, एका जातीच्या झेंड्याची नाही. हिरवा भगवा निळा नाही, तर जो जो हिरवा भगवा निळा पकडते त्या सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांची ही
अरे हे
अरे याच्यावर पन्नीवर पाणी पडलं तर काय कॅमेरा जाणार?
लढाई आहे. कोई एक समाज और एक धर्म की बात नहीं कर रहे हम, हम इस देश के विषमता की बात कर रहे हैं.
लाईव्ह पडू लागला ना,
कसं फरक पडतोय? तो पण करायला ना तो कसं
एक तरफ ढाई लाख लेने वाला कलेक्टर हमारा काम नहीं करता और दूसरे तरफ मजदूर
लाईव्ह मध्ये पडतोय रे माझं पाणी.
लाईव्ह दुसरे खाली ठेव, वरती ठेव.
को दो सौ रुपए पर मजदूरी नहीं मिलती. इस विषमते की लढाई लढना चाह रहे हैं. या लढाई ही लढाई आम्ही अशा सामान्य लोकांची लढाई आहे. माझ्या दिव्यांगाला पंधराशे रुपये महिन्याने होतं का?
स्टँड करायचंच नाही म्हणतो तू तर.
म्हणून ते सहा हजार मिळेपर्यंत आपण थांबणार नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय जेथपर्यंत सरकार शेवटच्या टोकापर्यंत नेणार नाही. आणि सरकारला सांगतोय, जास्त वेळ नाही, तुम्हाला जावं लागतं, पण सगळ्या सरकारने समजून घ्यावं, तुम्ही जर आम्हाला दुर्लक्ष केलं तर प्रत्येक मतदारसंघात दहा पंधरा हजाराचा खड्डा दिल्याशिवाय तयारी आहे सगळ्यांची. आम्ही जाती आणि धर्माच्या ताकदीवर बोलत नाही, दिव्यांगाच्या आशीर्वादावर आणि शेतकऱ्यांच्या सहकार्यावर ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही सांगतोय.
या देशामध्ये मुद्दामून जाती पाती धर्माचं राजकारण केलं जातं, झेंड्याचं राजकारण केलं जातं. मित्र हो, आम्ही पाहतोय शेतकरी शेतकऱ्यासाठी ठेवला नाही, मजूर मजुरासाठी ठेवला नाही, दिव्यांग दिव्यांगासाठी ठेवला नाही, युवक युवकांसाठी राहिलेला नाही. तुमच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे झेंडे देऊन बटवारा करण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना त्यांना भोगावं लागेल. जो अधिक कष्ट करतो तो जास्त या देशात करतोय. अडीच लाख रुपये महिना प्राप्त, अडीच लाख पाच दिन चलेंगी ना तो एक लाख पहले कम होगा और वो हमारे दिव्यांग भाई को दिया जाएगा. एका कलेक्टरवर सात लाख रुपये खर्च होता, एका कलेक्टरवर. आणि मग आम्हाला अपेक्षा काय? साध्या गोष्टी सुद्धा होऊ शकत नाही मित्र. कबाड कष्ट करायचं, लागन तेवढी मेहनत करायची आणि हाती मात्र आत्महत्याचा दोर जर येत असेल तर लढावं लागणार आहे.
बहुत दूर है ना माइक, वो स्पीकर के पास है,
ज्या दिव्यांग बांधवाच्या लढाईसाठी आपण ही लढाई सुरुवात केली, ते दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं आपण, पण त्याला पैसे पाहिजे ना.
आ रहा है ना?
पैसे कोण देणार आहे? बजेटमध्ये आमचा वाटा किती आहे? पाच टक्के भेटत नाही. फक्त चौदाशे कोटीची तरतूद ठेवली, फक्त चौदाशे. अरे आज सव्वा लाखाचं घर आणि अडीच लाख रुपये महिना आमदार आले. एका महिन्यात तो सहा, चार महिन्यात तो सहा पंधरा घर होऊन जात आहे. किमान एका महिन्या एवढा जेवढा महिना तेवढं तर भेटलं पाहिजे का नाही भेटलं पाहिजे? आणि हे लढाई लढायची का नाही लढायची? हम हम रुकेंगे भी नहीं और झुकेंगे भी नहीं. हम रुकने वाले भी नहीं, झुकने वाले भी नहीं. आज हम बारिश के साथ उससे और तेज रफ्तार चले, हम और तेज रफ्तार चले.
मेरा ऑडियो का प्रॉब्लम हो रहा है मत नहीं, मेरा ऑडियो समझ आ रहा है आपको, दूसरी बार आया।
ज्याला पायाला चालता येत नाही तो बांधव दिव्यांग बांधव इथं आला, ज्याला डोळ्यानं दिसत नाही तो बांधव इथं आला. आणि म्हणून तुमच्या या सगळ्या कष्टाला पुन्हा बच्चू कडूचा मानाचा मुजरा अर्पण करतो. अधिक वेळ घेत नाही मित्र. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट केले, तुम्हाला उपाशी राहावं लागलं मला माहित आहे. मी सुद्धा उपाशी राहिलो, मी जेवलो नाही. जेव्हा तुम्ही घरी जाल आणि मला मॅसेज करा तेव्हा जेवण, तेव्हा जेवणार. आमची जेवणाच्या साठी आपण आलो होतो का? कायमची व्यवस्था, एक दिन का खाना नाही, आयुष्यभराचं जेवण, आयुष्यभराची व्यवस्था. आणि ज्या ज्या जिल्हा प्रमुखानं, ज्या ज्या दिव्यांगानं, सगळ्यांचं नाव घेत नाही, सगळ्या कार्यकर्त्यांना मला वाटत नाही आयुष्यात असा कार्यकर्ता आमच्याशिवाय कोणाच्या नशिबी नाही आहे.
आमच्याशिवाय कोणाच्या नशिबी नाही आहे. अरे ज्याच्या पोटात अन्नाचा कण नाही, पाच किलोमीटर चालत आला वरतून पावसाच्या सरी आहे तरी तो थांबला नाही. मित्र, पुन्हा तुम्हाला बच्चू कडूचा नतमस्तक आहे, मानाचा मुजरा आहे. आता जाताना आरामशीर जा भाऊ, एकही घटना आली नाही पाहिजे कानावर का गाडी घसरली काही पडले, बिलकुल नाही. आरामशीर जा, पण सुरक्षित जा. इथून बाजूला जाता आपलं पार्किंग ठेवलेलं आहे, त्या पार्किंगवर गावात गेल्यावर जिल्हा प्रमुखांनी मला मेसेज करा. हा एक दिवस नागपंचमीचा दिवस आहे, जागतिक आदिवासी दिवस आहे. श्रीकृष्णानं यमुनामध्ये कालिया नाग मारला होता, या निवडणुकीत कालिया नाग सुद्धा मारल्याशिवाय राहणार नाही. तो जो कालिया नाग आहे, जो विषारी सर्पा नाग आहे, त्याला आम्ही छिनून छिनून काढू. जो शेतकऱ्यासाठी विषारी असेल, जो मजुरासाठी असेल, जो दिव्यांगासाठी विषारी असेल, त्याला आम्ही सोडणार नाही.
तरी काढून घेऊ, काढून घेऊ का सांग?
शेवटच्या क्षणापर्यंत ही लढाई लढल्याशिवाय राहणार नाही.
नाही तर कसं करू? तुला इथं तुझ्या अंगावर नाही पडलं पाहिजे, तुझ्या कॅमेऱ्यावर नाही पडलं पाहिजे.
मुद्दामून आपल्याला सांगतोय, बोल भारत माता की. सब जात धर्म के बंधन तोड़ो, किसान और मजदूर को जोड़ो, किसान और मजदूर दिव्यांग भाई को जोड़ो. आपल्या सर्वांचा आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. हमारे राजकुमार भैया भी यहाँ है, इनका भी आभार मानता हूं. खास करून मीडियावाल्यांचं पण, एवढ्या पावसात तुम्ही आमच्यावर कॅमेरे फिरवले, तुम्ही तसे आम्हाला कॅमेरे फिरवले. एवढ्या पावसात सुद्धा कॅमेरेवाल्याचा मुद्दा पण आपण घेतलेला आहे. पत्रकारांचा जो जो कष्टकरी आहे, कंपनीमध्ये काम करणारा कामगार, हॉटेलमध्ये काम करणारा कामगार, ट्रक चालवणारा आमचा ड्रायव्हर, या सगळ्यांचा. चला तिकडे चला या असं त्या मूकबधिरासाठी दोन तीन शब्द बोलतोय, त्यांना आपलं काय बोललं कळलं नाही, तर आता ओले झालेच आहे. ओ मावले, बाय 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 बाय. आता काही ऐकायला येत नाही, नंतर फोन करतो. अरे सब करना मूकबधिर बांधव को मेरा सलाम है, मानाचा मुद्दा, धन्यवाद. ही लढाई आपण सोडणार नाही. सगळ्या कर्णबधीर मूकबधिरांच्या लढाईमध्ये दिव्यांगाच्या सुद्धा तेव्हाच याचा.
पर्यंत पूर्ण होत नाही मागण्या तोपर्यंत आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्व मूकबधीर बांधवांचा आभार मानतो, धन्यवाद देतो. आता पाऊस भरपूर आहे, तुम्ही आरामशीर घरी जा, मधात उतरू नका. सांगितलं सगळ्यांना, सांगतो. पाच सप्टेंबरला आपली मीटिंग आहे, त्याच्यात ठराविक लोक बलावर तिथं निर्णय घेऊ आणि शिवाजी पार्कवर शेवटचा मोर्चा काढू. सगळे इतके ओले झाले त्याबद्दल धन्यवाद, आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला आरामशीर घरी जा.